त्या ना ते रंगू फंगू
लावू नको रे टी शर्ट, अशी होते ना ते फलफल होते कशीच कशी मग लांबू लांबू. हम्म?
म्हणते किती काय केले ते रोहन हे करू राहिला. त्याला मग पण चांगला राहिला का चांगला राहिला. रोहन त्याच्या इकडून बोल राहिला त्याच्या माणूस ना असं तसं.
काय म्हणते?
तो त्याले म्हणते तू ऐकलं माईकून बोल राहिला तो मी बोल राहिलो, तू काय बोलत?
अय पनू दादा, पनू रे, अय दादा ते स्टँड दे रे बाळा तेवढं. अ पनुली,
स्टँड का?
हो दे रे बा. बादल बरस बिजोली सावन का पानी
एवढं काय पण तो मी बोल राहिलो, तू काय लावणार चालू झालं ना.
जैसे जैसे मौसम. कार्टून लाव, कार्टून पाहत बस. कार्टून लाव, कार्टून पाहत बस.
त्या रोहनची एवढी जिवार आली.
तू जवानी.
काय रे?
हाय. बोला आशिष भाऊ, आले का लाईव्ह मध्ये आशिष भाऊ?
मी दिवाळी
ओ ए, मला ओढणी असेल तर दे रे तेवढी. बादल बरस
जाऊ दे, मी रविवारीच करतो यार.
नमस्कार ताई, नमस्कार आशिष भाऊ, नमस्कार.
हा,
बोला कशा आहात?
शनिवार आहे का उद्याचा? मग उद्या नाही जात मी शाळेत, उद्या करतो.
बादल
उद्या शुक्रवार आहे, शुक्रवार.
बादल चमकेगी गोली.
2 दिवस शाळेत झाला का डबल सुट्टी.
हा, बादल चमकेगी गोली.
रविवारी कधी कधी चाललो कोण?
आज साडी नाही तर मग ड्रेस आहे, ड्रेस.
मी शनिवारी जात नाही ना.
ब्लाऊज.
ड्रेस घातलाय मी. चांगलं नाही वाटत का सांगा? हम्म? अय बा, दे रे बा, माई ओढणी दे रे बा तेवढी.
मम्मी काय म्हणते?
आज कामं जास्त होते हो, भरपूर काम होते. दुपारपर्यंत कपडे धुणं धणं हेच चालले माझे. काय रे बा, ओढणी दे ना मला. बादल बरस बिजुली. बोला आशिष भाऊ, हाय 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 शिवाजी दादा, बोला कसे आहे भाऊ साहेब? हं? बोला शिवाजी दादा, कसे आहे? मजेत आहात ना? पनू तिकडल्या मागच्या खोलीत असणार रे, पाय तिकडे बेडरूम मध्ये असून तो.
बघ तिकडे त्या मम्मी.
आता सती माय दिसत आहे बाई. आता माय बाई बाई कसे भाऊ आहे तू माय हेळ. चांगले नाही वाटू राहिले का मी सांगा बरं पहिले. काही पण नाही राहा. असू द्या, दिसू द्या. बोला, झालं की नाही चहा पाणी सांगा. आशिष दादा, ओ शिवाजी दादा, या लाईव्ह मध्ये माहित आहे का संध्याकाळच्या टायमाला किती रेंज प्रॉब्लेम पण राहते, पाणी सुरू राहते, घरामध्ये पण रेंज नसते, काय नसते. म्हटलं जाऊ दे बाप्पा, याच टायमाला जा आता आशिष दादा संग शिवाजी दादा संग बोला लाईव्ह मध्ये. सती माय दिसून राहिली का मी? खरंच सांगा. जाऊ द्या, पण काही असो, सती माय दिसो का भवानी माय दिसो, एखादी माय दिसूनच राहिली ना.
आज झोले.
बादल बरसा झोली सावन. चाय नाही फक्त पाणी. हो का? ओ हो, चाय नाही फक्त पाणी पिली का? बरं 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 बरं. पण काहून हो, तुम्हाला चहा पाणी कोणी पाजलं नाही का आता? सांगा बरं, चहा पाणी काहून नाही केलं सांगा आता लोक. झाला ना चहा पाण्याचा टाइम झाला ना बापा, तरी चहा पाणी पित ना. पाणी पेले, थंड पाणी आहे की नाही? का दुसरंच पाणी प्यायले सांगा लवकर. नमस्कार प्रल्हाद भाऊ, नमस्कार नमस्कार. बोला प्रल्हाद भाऊ, कशा मजेत आहात ना? झाला हो का शिवाजी दादा? हा, चहा पाणी झालं का? माझं पण चहा झाला, आत्ताच झालाय. आता माधुरी दीक्षित दिसत आहे. हा मग आपण माधुरी दीक्षित काय, माझ्या आवडीची हिरोईन कोण होती माहिती आहे का? श्रीदेवी. पण श्रीदेवी सारखी नाही दिसत मी. हा, श्रीदेवी सारखं एकच काम आहे हो, म्हणजे एकच दिसते माझं नाक. माझं नाक आधी म्हणजे आधी श्रीदेवीचं नाक होतं असं मोठं मोठं, तसंच माझं नाक आहे मोठं मोठं. बाकी श्रीदेवीसारखं काही दिसत नाही आपण त्याने. पण माझ्या आवडीची हिरोईन होती श्रीदेवी आणि जुही चावला माझे फेवरेट हिरोईन जुही चावला, श्रीदेवी. शेतात आहे का ताई? नाही ना बाप्पा, शेतात नाही हो, घरातच आहे, दारातच आहे, इथं आवारातच आहे. पहा ना, हे घर आहे इकडं, हे कपडे गिपडे वाळू घातले, हे पा, हे आवार आहे, हे गेट आहे घराचं. इथंच तर बसत असते संध्याकाळच्या वेळेस पण दादा.
आशिष दादा इथंच येऊन बसत असते रात्रीच्या वेळेस, तुमच्या संग बोलत असते का नाही मी? हा, तर इथंच बसत असते, इथूनच बोलत असते. ते झाडाचे थोडेसे ताटवण केले हे पा, है ना. दुसरं पाणी नाही बाई, ओ my बाई, दुसरं नाही का पाणी बाई? मजेत आहे का ताई? हो, मी मजेत आहे. तुम्ही सांगा शिवाजी दादा, तुम्ही मजेत आहात ना? काय म्हणतात गणपती बाप्पा तुमच्याकडे? हा, कसं काय गणपती बाप्पाचं सध्या वातावरण म्हणजे एकदम मस्त प्रसन्नित आणि प्रफुल्लित अशी एकदम दणदणाटीत. आणि नवरात्रीच्या वेळेस तर त्याच्यापेक्षा एकदम मस्त वाटते हो, लय चांगलं वाटते वातावरण, आहे की नाही? हाय ताई, कुठले आहेस? हाय नंदू दादा, बोला. गायकवाड दादा, मी आहे अकोल्याची. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात भाऊसाहेब? लवकर सांगा तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव. तुम्ही कुठून लाईव्हमध्ये आहात ना, माझ्याबरोबर बोलून राहिले ते पण सांगा. आणि मी अकोला जिल्ह्यामधून, विदर्भामधून बोलत आहे तुमच्याबरोबर. तर तुम्ही माझी व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब सगळ्यात पहिले कर जा, सांगून देतो पहिलेच मी. हां हां. श्रीदेवीचं कोणचं गाणं बोलू सांगा बरं प्रल्हाद दादा. मैं ख्वाबों की शहजादी, मैं हूँ हर दिल पे छाई. ऐक नाही येते का नाही मला श्रीदेवीचं गाणं येते मला. बादल है मेरी जुल्फे, बिजली मेरी अंगड़ाई. काय म्हणतात नंदू दादा? जय भीम ताई साहेब. काय बरं बरं. जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. बोला मंगेश भाऊ, कसे हो तुम्ही? काय सुया गोया चालू आहेत की काय? नाशिकवरून का नंदू भाऊ? बरं बरं, धन्यवाद नाशिकवरून आल्याबद्दल. Thank you. हा, पार्टी आभारी आहे. लाईक केलं का? लाईक नाही केलं ना? हा, एकच लाईक. हा, तवाचे किती जण आले रे तुम्ही? लाईक करा बरं, गर गर भर भर. काय म्हणतात श्रीदेवी जोमात, रोशनी कोमात बाई, ओ my बाई. भाऊ गुल्लीगत दादा किती हे होऊ राहिले ना, व्हायरल होऊ राहिले ना. बाई संग व्हिडिओ बनवून बनवून बाई. हम्म? आशिष दादा, तुम्ही जर असते नाही तर मी तुमच्या संगच व्हिडिओ बनवले असते, बाई केलं असते, है की नाही? बाई दणका दिला असतं एक पाठी ठेवून आणि बाई म्हटलं असतं. तुम्ही ऐकलं नसतं माय म्हटलं तर. हम्म. गोड तुझे रूप, गोड तुझे नाव. हा, माझं नाव गोड आहे आणि माझं रूप तर त्याच्यापेक्षा गोड आहे. आणि माझे शब्द ना, माझ्या शब्दाला तर मुंग्याच लागतात ओ, माकोडे पण होतात, डसतात. म्हणून मी का ते खडू वापरत असते, चॉक. कारण की मला माहिती आहे मी जेवढी गोड आहे ना तेवढे गोड माझे शब्द पण आहेत. त्या शब्दाला मग मुंग्या लागतात, माकोडे लागतात. मग माकोड्याला खायला किटकुलं काटकुले येतात. मग त्यासाठी मी कीटकनाशक चॉक वापरत असते जवळ. मला माहिती आहे मी जास्तच गोड आहे चॉकलेटपेक्षा पण, है की नाही बरं आशिष दादा? पा एवढी गोड आहे की माशा पण तोंडावर येऊन बसतात.
शिवाजी काळे दादा काय म्हणतात? धूप काय धडाक्यात चालू आहे गणपती बाप्पा. हो का, धूमधडाक्यात चालू आहेत का गणपती बाप्पा? हा, गणपती बाप्पा मोरया. मला पण जायचं होतं गणपती बाप्पा पाहायला, म्हणजे आमच्या अकोल्यात मी दाखवणार. हा, मी अकोल्यामध्ये जाणार ना, म्हणजे अकोल्यामध्येच आहे म्हणा, आमच्या अकोल्याचे दर्शन घेणार पूर्ण गणपती बाप्पांचं. तर मी व्हिडिओ शेअर करणार हा. आणि त्या दिवशी पण मी गेली होती मार्केटला, पण तो व्हिडिओ एडिट वगैरे केला, पण अपलोड करायचा राहिला होता. करणार मी आज तो व्हिडिओ अपलोड. मंगेश दादा काय झालं हो? ABCD चुकली का हो नावातली? बंदच केलं डायरेक्ट, कमेंट डिलीट मारून टाकली. दात काऊन काढून राहिले हो आशिष दादा? हात छान आहेत. आता कुठे आहे तुम्ही? आता मी घरी. हात छान म्हणजे आपले हात कसे 2.5 किलोचा हात आहे ना, छान राहणार नाही तर काय तर. हा 2.5 किलो का हात. सनी देओलच्या सारखे तेच 2.5 किलोचा आहे. माझ्या तर 2, 2.25 किलोचा तर असणारच. कसं आपण इथलं बारीक चिरक नाही ना, म्हणून. आता कुठे आहे? आता मी सध्या धर्तीवरती आहे. तुम्ही सांगा तुम्ही कुठे आहे? धर्तीवरती. आणि ही धरती आहे अकोला जिल्ह्यातली. तर सध्या मी अकोला जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही सांगा तुम्ही कुठे आहे? बरं असो या नसो, पण बरं म्हणावे लागते, नाही तर तुझी माझी मजा उडिता. तुम्ही माझी मजा उडिता. <laughs> आम्ही तुमची मजा उडू. आणि आमचा हा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि आमचा अधिकार आमच्यापासून कोणीच घेऊ शकत नाही. आणि घेतला तर आम्ही जबरदस्तीने आमचा अधिकार वापस आणून तरी तुमची मजा उडवू. काऊन की तुम्हाला ज्या वेळेस दवाखान्यात न्यायचं असते ना, त्यावेळेस तुम्हाला दवाखान्यात जाता येत नाही. आणि जास्तच मग का म्हणजे काय म्हणतात त्रास तकलीफ जर झाली त्यावेळेस सांगतात ताई हे दुखून राहिलं ते दुखून राहिलं. मग मजाक नाही उडू आता काय उडू आम्ही, तुम्ही सांगा बरं. एक घाव दोन तुकडे. ऐक नाही बरं, एक घाव एका झापडीत माणूस फटाफट दूर पडते. म्हणजे वाईट लोकांसाठी म्हणते बरं मी, चांगल्यासाठी नाही. चांगल्याला आपण झापडा मारत नाही, मग अशा लाईव्हवर येते नाही ना. हा नाही तशी मी लय गरीब आहे हो, लय गरीब आहे मी, इतकी गरीब आहे तुम्हाला काय सांगू मी. माझ्या युट्यूब फॅमिलीला विचारा, आशिष दादालाच विचारा. आशिष दादा मी आहे की नाही हो गरीब, आहे की नाही माझे शिवाजी दादा? हा मी गरीब आहे, लय गरीब आहे. हा विचारा नाही तर माझ्या भावाले. अहो माझे भाऊ आहेत हे, रक्षाबंधनला आले नाही म्हणा, मला गिफ्ट गिफ्ट काही दिलं नाही, पण म्हणतात माझे भाऊ आहेत. हा मी पण भावापेक्षा काही कमी नाही मानत येईल, भाऊ आहेत म्हणा हे माय. पण भले बदमाश आहेत, काही देतच नाहीत. हा बोलावत नाहीत घरी ना काहीच नाही, बहिणीले दूर दुरूनच मया लावतात, दुरून मया लावतात. बाई तू तिकडेच राह, हिस्सा मागायला यायची नाही तर. असे तर माझे भाऊ आहेत हे. मयूर दादा लय दिवसानंतर आले वा. काय From ma'am? Where are you from ma'am? हो, काय म्हणू आता तुम्हाला सांगा बरं. मी का अकोल्यातून आहो बुवा. तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहात? आणि विदर्भातल्यासारखी कमेंट करा ना. हो, मी विदर्भातून आहे ना. हा आई पण राजे रा. मी का अमेरिकेला गेलती शिकायले की तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट टाकता? इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका बरं म्हणजे. आणि टाकसान तर मला पहिले अमेरिकेला जाऊ दे जा, तरी शिकू दे जा. शिकल्यावर ABCD पासून अल्फाबेटपासून सुरुवात करीन. मग कडसू गिरसू शिकेन. मला कडसू लय आवडते, ते शिकून घेतील. पाहिजे कसं काय अभ्यास होते कसं नाही तर. आणि मग तिकून आल्यावर तुमची कमेंट वाचीन ना. पण लोक तुम्ही लाईव्हवरून हटले नाही पाहिजे हं, सांगून देतो. मेरा भारत महान. ताई, तुम्ही लय मेहनत घेता हो तुमच्या चॅनलसाठी. तुमच्या आई बाप्पाचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे. बिंदास असे चालत राहात पुढे. हा, माझ्या आईचा आशीर्वाद आहे पण पप्पाचा नाही म्हणा. पप्पा नाही आहे, आई आहे. आईचा आशीर्वाद आहे, ताईचा आशीर्वाद आहे. ताई माझी पाहिली ना तुम्ही, रीता ताई प्रोडक्शन. हा ताईचं चॅनल आहे. ताईचा आशीर्वाद आहे, आईचा आशीर्वाद आहे, भाऊ आहेत सपोर्टला, पण पप्पा नाही. पण आहे आशीर्वाद असं म्हणा. आणि पुढं कधी जाणार बाप्पा काय माहिती. वो दिन का तो मैं भी इंतजार कर रही हूँ, बहुत जोर जोर से इंतजार कर रही हूँ, पण वो दिवस मेरे को दिख ही नहीं रहा, किती दूर आहे किती नाही तर. जय महाराष्ट्र बालाजी दादा, जय महाराष्ट्र बोला. जय जिजाऊ, जय शिवराय दादा बोला. कशा हो? चहा पाणी झाला की नाही सांगा लवकर. 3 नंबरला लाईक केला, thank you हा लाईक केल्याबद्दल. हां, लाईक करा रे, गर गर भरभर लाईक करा, पैसे थोडी लागतात रे. हां, लाईक करा रे पट्टे भरभर. काय उडी मला त्रास देते हो माय विनाकारण फोन करून. प्रोफाईल फोटो छान आहे. हा, मग आपला फोटो छान आहे, आहे की नाही बरं? हा, मी दिसते ना छान असं काढलेलं मी फोटो. कसं वाटते मला सांगतो. मला आवडते फोटोशूट वगैरे करायला. असं काढलेलं आहे. दिसते ना अशीच? हा, असंच काढलेला आहे फोटो ना तो. मग दादा काय म्हणतात, एक्सरे काढला ना आपण, काय निघालं नाही, फुकटचे पैसे गेले 1400 रुपये. अहो मग वापस मागून घ्या असते त्याला म्हणा, यात काही आलंच नाही तर पैसे कायचे देऊ तुम्हाला? मी नाही देत म्हणा. असं काही पण उल्लू बनवला म्हणा. एक्सरे काढला, यात काही आलं असतं तरच दिलं असतं म्हणा. काही नाही पैसे कायचे देऊ म्हणा. हा, काही असतं तर पैसे दिले असते, नसतं तर कायले देऊ म्हणा मी पैसे. द्यास नसते मी जर असते ना तरी बिलकुल दिले नसते. हे रे अय बिचारे अंदर येऊन बकरी पाय रे, बकऱ्या खाऊ राहिले. थांबा, मला बकऱ्या हाणू द्या. इथल्या बकऱ्या बदमाश आहेत ना. हे रे, हे रे, हे रे, हे रे.
बिजली मेरी अंगड़ाई. जातो मी आता बाबा. काऊन हो? बालाजी दादा जाता का? बरं, बाय बाय. बालाजी दादा जाता? बरं, तुमच्यासाठी एक गाणं म्हणते मग मी जाता जाता. काय म्हणते आबा? काय पाय पाय चालावा आबा? काय पाय तू माय आबा? काऊन घरावर डाका गिका टाकते की काय कोणाचा? हा बालाजी दादा चालले का? Bye bye miss, good night, see you again. उद्या या परत लाईक करायला कमेंट. जातो मी आता. बरं ठीक आहे, बाय बाय. या उद्या पण लाईव्हमध्ये. आणि तुम्ही एवढे सारे जण अरे लाईक करा रे, घर लाईक करायला विसरू नका रे. हो ताई, खूप गरीब आहे. हातावर अन्न पानावर खाणं. हातावर अन्न समजलं, हातावर आणतो पण पानावर नाही खात राजू. हा म्हणजे तुम्ही कमले का ते हे काय म्हणतात आधी मानव समजले की काय? पाना गिनावर खातो, पाना गिनावर नाही खातो मी. भांडे येतो माझ्या घरी अंदन दिलं होतं ना माझ्या आई बाबांना मला अंदन दिलं होतं, नातेवाईकांना पण अंदन दिलं होतं. एवढे कंजूस आहे तो नातेवाईक, मोठे मोठे गिफ्ट दिलेच नाही हो. टपर टपर असे प्लेटा ग्लास गंज गिंज असेच भांडे दिले राजू. लयच आहे खेळ. हा पण पानावर नाही खात बरं. पानावर नाही खात म्हणजे मला काय आधी मानव समजले का तुम्ही? मोगलीच्या काळातले का पानावर खातो म्हणून मी काही पण निरा आशिष दादा. तुम्ही कमेंट बघत नाही? बघते ना बालाजी दादा, बघते बघते. Sorry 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 sorry. चला खाला का ताई? चहा झाला का ताई? हो हो दादा झाला. आणि काय घाण कमेंट जर केली तर धुणार चटके घेऊन मागून पुढून. अ तुम्ही मसाला मग लासान त्याले घाण कमेंट करणारे त्याशी अख्खी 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 काढतो हो धरून. आदई तुम्ही ते लाडकी बहिणीला मिळाली का? नाही ना दादा, लाडकी बहीण भेटलीच नाही हो. जे दादा काय तुमचं दादा का ताई आहे तर सांगा. तुमचं नाव मंगेश दादा काय म्हणतात? पाणी प्यावे लागले पहिले की चहा? पहिले चहा प्या मग पाणी प्या. हा आणि सुहाना मसाला बाई. हाय हाय स्नेहलताई, हाय. बोला, कशा मजेत आहात ना? तुम्ही चहा पाणी विचारले हो म्हणून विचारलं ना. मी चहा पाणी सगळ्यांनीच विचारलं, माझं झालं चहा पाणी. तुम्ही सगळे सांगा. आणि सॉरी हा, कमेंट खूप सारे राहील ना, पटापट वाचते हो, झटकन पटकन. मी शाळेत जा ना म्हणून मला वाचता येते. आणि रमेश दादा काय म्हणतात?
तुमच्या असं का? मी बोलते अकोला जिल्ह्यामधून आणि बरोबर पोज करून दाखवली, पण तुम्ही साडीतच छान दिसता मॅडम. हो का? मी साडीतच छान दिसते का? बरं बरं, जाऊ द्या ना हो. एकच वेळा जन्म भेटते माणसाचा आपल्याला. माणसाचा म्हणजे मला बाईचा जन्म भेटला म्हणा, माणूस नाही आहे मी. आणि <laughs> मस्करी केली. मस्करी तर करायलाच पाहिजेत ना तेवढी. तर कसं असते माहिती आहे का दादा, आपल्याला जन्म एकाच वेळा मिळते. तर सर्व प्रकारचे ड्रेस वगैरे घालून घ्या. तसे पण मला ड्रेस जास्त घालायलाच नाही मिळाले. फ्रॉक घातले. फ्रॉक झाल्यानंतर 2 ना 3च ड्रेस घेतले होते. 15-16 वर्षाची झाली आणि मग लग्न झालं. त्याच्यानंतर साड्याच घातल्या. मग आता दाजी म्हणतात नाही, तू तुझी हौस करून घे. नंतर सुना येतील. सुना आल्या की मग आणि ड्रेस घालते कशी करते. त्याच्यासाठी आपण आपलं जीवन जगून घ्या. सुना येतील मग सुनाच्या हाताखाली जीवन जगायला आपली मुलगी तर नाही आहे ना, म्हणून म्हणतात नॉर्मल रिपोर्ट आहे. ते म्हणतात नॉर्मल रिपोर्ट आहे. मग काही टेन्शन घेऊ नका, तसं काही नसणार पण. आणि काळजी घ्या पण हा मंगेश दादा, तब्येतीची काळजी सगळ्यात पहिले घेत राहा. आणि ती तरी म्हणतात, मी तरी म्हटलं माझी एक बकरी कुठे गेली? हा ती इकडे चालते. अहो माय, तुमची बकरी आहे का ते? हा, बांधून ठेवत जा तुमच्या बकऱ्या. हा, हे एवढे मोठे पैशाचे झाड सगळे ते ना बोचरे बाचरे करून टाकले, खाल्ले लगे. हम्म, बकरी गायब करीन बरं. हा सांगून देतो, बकरी गायब करीन आशिष दादा, तर माहित नाही पडू देणार. डायरेक्ट बुधवार कापशीचा बाजार आ घेऊन येईन नोटा आणि सांगेन की पा लाडके बहिणीचे पैसे भेटले, भावाची बकरी इकली, लाडक्या बहिणीनं घेतली पैसे सगळे. आणि कोण आहे गार्ड का म्हणतात मस्त बाई, काय नाक मस्त आहे बाई तुझं. मस्त आहे आपलं नाक, मस्त आहे याच्यासारखं, शिमला मिरचीसारखं. रमेश दादा चहा घेऊन आले का माझ्यासाठी? एक कप तुमच्यासाठी, एक कप माझ्यासाठी, आणि बाकीचे राहिले हो याच्यासाठी पण आणा. कोणाकोणासाठी काय पाहिजे तरी सांगा लवकर. रमेश दादा आणतात हा, माझ्यासाठी पण आणजा रमेश दादा. आणि काय खूप छान दिसतात, thank you. हा सचिन दादा किंग, सचिन किंग, हे वाघ आहे का इथं? आणि काय आहे? दिसत नाही. अरे नाशिर भाई दिसत नाही का? कारण की रेंज प्रॉब्लेम असणं. ओ नाशिर दादा, मी जिथं गेली तिथं रेंज प्रॉब्लेम आहे मागच आहे. हो बापा, काय सांगू तुम्हाला, मी जिथं गेली तिथं बरं नाही कुठं असं आहे. चला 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 रे, बराबर कमेंट करा रे सगळेजण.
बोला, कधी आले?
आत्ताच आली बा.
हो का? हो, यातून ओळखू नाही आले.
नाही का?
हा, आता पाहिलं नाही वाटलं कोण आहे. फक्त ते हिरवं हिरवं असं दिसून राहिलं, नाही वाटलं कोण येऊ राहिलं जवळ.
हा.
या ना. खूप छान दिसता.
हो, तुम्हाला रूम खाली रूम खाली
आ कोणचे नाही?
रूम का हे तुमची खाली काय सांगू मग मला रूम पावडर म्हणून हम्म?
कोणचो? हा. नाही, खाली नाही करायला सांगितले आमची. कोण, मी का? अहो, ते भाडं आहे ना. त्यासाठी.
हे काय केलं? गाडी वाले हो ना, गाडीत आले, गाडी जायला यायची गाडी टू व्हीलर आहे का?
नाही, त्याची गाडी होती ना अहो पहिले, पण ते घरवाल्याची गाडी होती ना.
मग ते उचलून ठेवू ना मग.
शूटिंग चालू होती का काय?
मला बाथरूमला जायचं.
हो, शूटिंग चालू आहे.
शूटिंग, हा, शूटिंग चालू आहे तिथे.
अरे.
बाथरूमला जायचं म्हणून म्हणलं.
कुठे बाथरूमला जायचं आहे का?
कोणी हे काय केलं? भांडे घासायला राहा काय केले?
एक मिनिट युट्यूब फॅमिली, मी आलीच एका मिनिटामध्ये. हा.
राहा काय केले?
नाही, मग पोराने ते काहीतरी बनवत राहिले, ते खेळणे गिळणे.
समजा.
पाणी आणलं.
ये म्हणणे आहे. उघडा आहे का घर?
आपलं.
हं?
हम्म.
तिले म्हणा, मला घरी जावं लागते ना, त्या डीलरची गाडी, कंट्रोलची गाडी आली घरी.
आलीच. हो ना. हो, डायरेक्ट.
काय ना घरात.
हम्म, चला.
हा बिट्टू माई, चाल घरी.
काय?
चला का?
नाही.
नाही पनू प्रयास, आता या टायमाला कोण कोण उठला काय?
गेला तो, गेला ना.
कशाला काय?
मगाशी तुम्ही काय म्हटले? तो म्हणते मी मुख्य राहतो म्हणते तो आता.
मला रूम पकडले म्हणून म्हटलं.
नाही नाही, रूम खाली नाही करायला सांगितलं. ॲडव्हान्स बिल.
मग
अहो, भाडं सगळं रूमचं भाडं आणि लाईट बिल वेगळं आणि मीटर काही ना बसवलं नाही अजून.
लाईट
मीटरचं म्हणतात लय मोठं बिल येते त्याच्या. मग लय लय मोठं बिल येते तर आम्हाला काय करायचं?
त्याचीच नाही तर तेच आहे प्रॉब्लेम.
लय बिल येते. अहो मग हो, मग काय माहिती आहे?
आता या तपासून गेले ना, तपासून गेले ना.
हा, तपासून गेलं तर त्यावेळेस मी घरी नव्हती, मी कामाला जात होती. ते बिल होते ते बाजूची.
परवा 2 दिवसांना लगेच तपासून गेले.
नाही, ते आमच्या आमचा मी घरी नव्हतो पण त्यावेळेस तो म्हणत की बा असं सांगा की बा आमच्या घरी लाईट आहे. म्हटलं बा तुम्ही मला बोलून घ्या, आम्ही काय सांगा ऐकली बरं बस ना चक्कर आले हो.
काय जातो बाबा रे बाबा म्हणत ना, गाडी येते कोणती तरी.
तू काय भेटली का मग?
पाहायला चालू आहे.
पाहिलं चालू आहे.
तेच आम्हाला दिसली ना मालक म्हणते पाय ती काही करते.
तिनं घेतली ती.
हो, एक कार्पेट वगैरे टाकलं का?
होते ना मग.
मामा गेले का बाहेर?
हो नाही गेले ना बाबा म्हणतात ते गाडी आली म्हणतात त्याची.
घरी काची गाडी?
कॉन्ट्रॅक्ट गाडी आली.
हो का? ते बापू इंगोले बापू म्हणून राहिले ना.
नाही माझ्या बाबा पोराला बापे इंगोल बापू यायला झाला अकोल्याले.
भेटली का मग?
काय चालू आहे ना
काय चांगला आहे तुम्ही. आम्हाला ते म्हटलं होतं बाई ना, पण आता ते वासरू तुम्हाला म्हटलं नाही वाटतं.
कोणती? हो ते तुम्हाला तुम्ही भांडे कमी आहेत. आम्हाला सोफा आणि
आमचे भांडे ते वर ठेवले आम्ही बाकी कामं.
आमचं सोफा ते तुमचे तरी भांडे बसतात हे बेड आणि हे माहिती आहे का किचन मध्ये सगळं बसतात आणि त्याच्यावर बसतात.
आणि किचनमध्ये आम्ही कापून माणसं भरपूर भरून वर टाकून
मग तुम्ही त्या सबंधचे भांडे आहे
अं? नाही, आणि बाकी आहेत घरात अजून मला.
हो का?
असं वाटलं की लय मातून चालू, मी म्हटलं नाही जाऊ दे, इथं मला दोन्ही पण लावाच लागते ना.
मग आमचे भांडे लय आम्ही ना डब्यातच ठेवले वरच ठेवले पण आम्ही माहिती का आम्ही सोफा बेड एका रूम मध्ये बसता आम्ही किचन ते आम्ही बसत नाही म्हणून बसतो. नाही तर आम्हाला रूमवर भेटला सिंगल तुम्ही सोबत पण भाड्याचं काय करता?
पण ते भाडं कमी राहते ना. पण हे तुम्हाला आता जे अडीच आहे ते तीन रूमाचं म्हणा आणि हे दोन रूमाचं अडीचच आहे. दोन रूमा मिळून 2,500 आहे.
कोणाचं?
दोन रूमावाल्याचं, दोन रूमावाल्याचं भाडं तेवढं आहे आणि इथे तीन असल्या तरी त्याचं तेवढं भाडं आहे.
हा
फक्त हे खालचे जे आहेत का नाही याचं 3-3 हजार भाडं आहे किंवा
हे आवार पण मारायला आहे.
नाही ना, याला 3-3 हजार आहे. ते साडेतीन आवाज नाही ना तो.
ते आवार नाही आवार नाही का ते?
ते इले हाय तुले पण आहे ना, ते अंजली घेतली का नाही? अंजली तिला 3 का 3.5 आहे ना.
हो ना एकमेकीला पाहून केलं ते ना.
हा, एकमेकाचं पाहून केलं. अंजलीला आवाज नाही आहे ना, तरी तिला 3 का 3.5 आहे.
हो ना तीनच आहे ते मला विचारलं नाही
हो का?
मला तीनच आहे.
नाही आता आज घरी या म्हणलं ते केवायसीचं फॉर्म घेऊन भरला तर माझ्या बँकेचं चालू होता.
हे काय करतात ते कोंबड्याचं चालवले का?
हम्म हम्म.
कोंबड्याचं कार्यक्रम चांगला आहे का?
कुरकुऱ्याची कंपनी चांगला आहे.
भारी नाही ना?
भारी म्हणजे कसं आहे ते असं एवढी उंच मशीन पाहिजे बा. हे आहे नाही वरून पासून तेवढी ते अशी चक्की राहते आणि त्या चक्कीवर अशी एवढी एवढी गोल गोल जागा राहते आपली, त्याच्यावर जाऊन बसा लागते आणि वरून ती कुरकुर खाली येतात पाकिटात अशी बाई तयार करते ना, आपल्याला वर जाऊन बसा लागते ना, अशी चक्की राहते अशी एवढी मोठी.
हम्म. हा. आणि हे डोंगरी वाच्यावर आहे ते डोंगरी
आणि डोंगरी ते दुसरी आहे. कधी गेल्यावर कोणी कोणाला दिसत नाही, फक्त संगत जातो आपण.
नाही दूर दूरच पण आपले नाते म्हणजे आपल्या संघात ते सगळं बाया वेगळ्या वेगळ्या कंपनीत आहे.
टोटल टोटल अलग अलग. मी गेली का नाही फक्त याच्या संग गेले त्या दिवशी नाही याच्या संग काहीच नाही, फक्त घरून मी एक बसत असते.
आणि ती नाही काय म्हणतात?
कधी गेल्यावर मग अलग अलग सगळं.
मच्छी मच्छी नाही.
असं ते उधळ्यात आहे.
हो
ते जुन्या बाया आहेत ना ते उधळ्यात आणि जे नवीन राहतात ते 10-15 दिवस मिळालं असेल तर ते रोजानं घेतात.
हा. हो. मी म्हटलं बाई, मी आता उन्हाळ्याला पाहतो मग काम तिची शाळेत
वर काय करणार?
वजन होते पण आपलं तर
नाही वर नाही ना सगळे तेलकट होतात आणि
रात वाजले. No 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 no.
चलो चलो चल ग बाई.
आपल्या मत नाही तुमचं काम करायचं आपल्याला उदळाच पाहिजे.
मतानं नाही तरी गेल्यावर म्हटलं तुला कोणतं म्हटलं मतानं?
तुमच्या बहिणीचं म्हटलं तुम्हाला तुमचं कोणतं काम करून पाहिजे तुम्हाला काय पाहिजे
आता इकडे आले माझी मम्मी.
झाड गिड मस्त आहे तिच्या दारात.
मला
मग ते बरोबर ते बाया मालकात बसतात बाया सगळेच बाया
हा त्या बाबाच्या दारी हा येल आहे की नाही हिच्या दारी येल आहे.
ते असं बारके बारके बाया येतात. बसा ना आता चहा करते ना बाचा.
हा नाही नाही चहा नको.
नाही नाही.
करते ना हे
जा लागते ना.
याले पानं आहे तिचे, याले पानं नाही.
बाचा होते ना बाई हो चहा.
हा बाय.
हम्म.
चालच नाही रे. पाणी येतात ना त्याले मोठं झालं की येते ना.
हो पाणी येतात होते त्याला.
पाय ना किती हा. आणि त्या हिच्या दारी तर समता नगरात तर त्या संगीता दारी तर लोयच झाड मोठं याच्यावर गेलं इतकं.
सगळे इकडे आहे. हे येलाच का? लय मोठं आहे की नाही?
हा लय असं लोंबलं नाही हे इतकं.
हो का?
तुला येतो.
थांबा ना आता चहा झाला असता आता.
नाही नाही आता आली काही तर घेईन ना मी मग.
आता भले येता तुम्ही लवकर.
आता याच लागते.
नाही नाही येतोच ना आता इकडे.
बिट्टू येते मग इकडे.
हा, शूटिंग चालू आहे.
हे काय लावलं रे? लाईव्ह लवकर ये.